नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं आज आपण मँगो शिराची रेसिपी बघणार आहोत रामनवमी निमित्त. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य तुम्हाला सांगत आहे. इथे मी एक वाटी जाड रवा घेतला आहे. त्याच वाटीच्या प्रमाणे एक वाटी साखर घेतला आहे आणि वाटीच्याच प्रमाणे मी मँगोचा पल्प काढून घेतला आहे, म्हणजे आंब्याचा. दूध इथे मी दीड वाटी दूध घेतला आहे आणि दोन चमचे दुधाची साय घेतली आहे. दुधावर जी जाड साई येते ती दुधाची ताजी साय घेतली आहे. मी ड्रायफ्रुट्समध्ये काजू आणि बदाम बारीक असे कट करून घेतले आहेत. तूप घेतलं आहे मी अर्धी वाटी. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा तूप घालून घेणार आहोत. रवा घालून घेणार आहोत आणि गॅस आपला पूर्णपणे लो ठेवायचा आहे. रवा घातल्यानंतर गॅस आपण थोडासा लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे. रवा भाजून घेणार आहोत. तर आपला रवा छान असा लालसर रंगाला येत आहे, इथे बघू शकता तुम्ही. रवा भाजण्यासाठी मला साधारण दहा मिनिटं लागली आहेत. आपण इथे ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे रव्यामध्येच. आपण साखर घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाची साय घालून घेणार आहोत आणि छान याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आंब्याचा गर आहे तो आपण काढून घेतलेला, तो पण इथे आपण घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ते मी दूध गरम करून घेतलं आहे, तर गरम दूध आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि झाकण लावून दीड वाटी दूध मी पूर्ण घालून घेतलं आहे आणि छान याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून शिरा आपल्या शिजण्यास ठेवून देणार आहोत. तर आपला शिरा रेडी होत आला आहे. आणखीन एक दोन मिनिटाने आपला शिरा रेडी होईल. आणखीन एक दोन मिनिटं आपण झाकण लावून ह्याला ठेवून देणार आहोत. तर मस्त आपला आंबा शिरा रेडी झाला आहे आणि खूप सुंदर दिसतोय. कोणताही मी कलर यूज केला नाही यामध्ये. आंब्याच्या पल्पनेच ह्याला रंग छान आला आहे आणि अगदी सुटसुटीत झाला आहे शिरा हा. चवीलाही तितकाच अप्रतिम लागतो आणि खूप वेगळ्या पद्धतीचा केलेला शिरा आहे हा. अशा प्रकारे तुम्ही घरी रेसिपी नक्की ट्राय करा. आपला शिरा रेडी झाला आहे, तर आपण गॅस बंद करून घेऊया. वरण केसरचे धागे केसरचे धागे घालून घेणार आहोत. तर इथे आंबा शिरा रेडी झाला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.